कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत पनवेल महानगरपालिकेचे सन्माननीय उपायुक्त जमीर लेंगरेकर साहेब. आपणास विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या शुभहस्ते श्रीफळ वाढून आजच्या ह्या सुंदर अशा सोहळ्याचा उद्घाटन आपल्या शुभहस्ते आपण करावा अशी विनंती आपणास या ठिकाणी करतोय. पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त सन्माननीय जमीर लेंगरेकर साहेब यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढून आजच्या ह्या सुंदर अशा स्टार महाराष्ट्राच्या पुरस्कार वितरण सोहळ्याचा शुभारंभ लेंगरेकर साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. तत्पूर्वी आजच्या सोहळ्यामध्ये आलेल्या आपणा सर्वांचं, सत्कार मूर्तींचं, तमाम माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचं, आपणा सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय.
स्वकष्टाने वाढवली शान, स्वकष्टाने वाढवली शान, आम्हा त्यांचाच अभिमान, आम्हा त्यांचाच अभिमान.
जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वजण उद्घाटन सोहळ्यामध्ये या ठिकाणी सहभागी होऊया आणि वळूया सुंदर अशा मनोरंजनाच्या कार्यक्रमाकडे. मनोरंजनाचा कार्यक्रम या ठिकाणी झाल्यानंतर खऱ्या अर्थानंतर पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. सुंदर अशा उत्कृष्ट कार्यक्रमाला मी या ठिकाणी सुरुवात करीत आहोत. सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. महाराष्ट्र चित्रपट महासंघ आणि साई सागर एंटरटेनमेंटच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या स्टार महाराष्ट्राच्या भव्य पुरस्कार वितरण सोहळ्यानिमित्तानं आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. आणि
ज्यांना पुढील शाहीर आहेत ज्यांनी आपली लोककला या ठिकाणी सादर केली, ते शाहीर सुनील गोंधळी यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. शाहीर आपण भारदस्त आवाज, पहाडी आवाजामध्ये आपण त्यांची गायकी पाहिली. मी नक्कीच मनापासून कौतुक करतो, अभिनंदन या ठिकाणी करतोय. मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या शुभ हस्ते शाहीर सुनील गोंधळी यांना आपण स्टार महाराष्ट्राचे पुरस्कार देऊन सन्मानित करावं.
स्वकष्टाने वाढवली शान, आम्हा त्यांचाच अभिमान, आम्हा त्यांचाच अभिमान.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
तर असं आपली महाराष्ट्राची लोकसंस्कृती, महाराष्ट्राची कला या ठिकाणी आमच्या कलाकारांनी सादर केली. आणि आज आजच्या ह्या सत्कार मूर्तीमध्ये अजून एक आमचा एक कलाकार पाहुणा या ठिकाणी आहे, शाहीर महाराष्ट्राची शान आम्ही ज्याला म्हणतो आणि एक पहाडी आवाजाचा आमचा हा कलाकार मी ह्या रंगमंचावर आमंत्रित करतोय, शाहीर सुनील गोंधळी यांना. जरा जोरदार टाळ्या शाहीर सुनील गोंधळी यांच्यासाठी.
आणि मला वाटते शाहीर ह्या ठिकाणी आल्यानंतर शाहिरांना हवं असतं ते म्हणजे टाळ्यांची दाद आणि प्रतिसाद. कारण स्फूर्ती मिळाली तर शाहिरांना स्फूर्ती येते आणि स्फूर्ती येण्याची जबाबदारी निवेदकावरती असते. त्यामुळे त्यांचं म्हणणं की जरा तुम्ही थोडंसं सपोर्ट नक्की करावं. म्हणून म्हणा असं वाटतं की सूर्याला कोणी झाकत नाही, डोंगर कोणाच्या पुढे वाकत नाही. सूर्याला कोणी झाकत नाही, डोंगर कोणाच्या पुढे वाकत नाही. अरे मराठी असल्याचा अभिमान बाळगा, कारण ही मराठींची लेकरे कोणाच्या बापाला कधी घाबरत नाही. शाहीर सुनील गोंधळी सर.
हॅलो. पुरस्कारार्थी या ठिकाणी महाराष्ट्र चित्रपट महासंघ व साई सागर एंटरटेनमेंटच्या वतीनं आयोजित केलेला हा पुरस्कार सोहळा, या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो की ज्यांनी या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात दर्याखोऱ्यामध्ये राहणाऱ्या, अगदी दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या व्यक्तीसमोर जाऊन आमच्या शिंदे सरांनी अगदी असे हिरे निवडून काढले. आणि भाविकांनो, या पुरस्काराविषयी एक 2 मिनिटं मी बोलणार आहे. आतापर्यंत पुरस्कार म्हटलं की नाव घेतल्या जायचं, अर्ज करायचा, पुढं पाठवायचा, त्यांना सांगायचं, कोणीतरी त्यावर तरी बोलायचं आणि मग त्या पुरस्कारासाठी त्याची निवड व्हायची. परंतु या ठिकाणी असं काहीही झालेलं नाही. मला हा पुरस्कार कसा जाहीर झाला, त्यांनी फोन केला आणि खरोखर या ठिकाणी यूट्यूबवरचे कार्यक्रम बघितले आणि मग सांगितलं की सुनील महाराज, तुम्हाला या ठिकाणी पुरस्कारासाठी आम्ही सन्मानित करतोय. नाहीतर पुरस्काराचं खोळी मी डोक्यातून काढून टाकलं होतं केव्हाच. का बराच वेळा विचार करायला जायचा, पुरस्काराचा फोन यायचा आणि त्यानंतर ते वेगळं काहीतरी बोलायचे. मग मी असा विचार केला, जर घेता येत नसेल तर देता येतेत ना आपल्याला. मग आमच्या शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने छोटंसं गाव चिंचोली नेवासा तालुक्यामध्ये आहे. मी मागच्या 2 वर्षाच्या कालामध्ये वडिलांच्या स्मृतीनिमित्त अनेक लोककलाकारांना पुरस्कार सन्मान केला आणि खेड्यामध्ये सुद्धा लोककला जिवंत राहावी याकरता एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने करतो आणि छोटासा पोवाडा आपल्या समोर सादर करतो. म्हणून या पोवाड्यासाठी आव्हान करूया. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचा रथ दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिवपुत्र धर्मवीर संभाजी महाराज या तीनही मूर्तीस शाही मानाचा मुजरा करतो.
आणि आदिमाया आदिशक्तीला आव्हान करतो. ए दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, चंड मुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षके आई तुळजा भवानी. महाराष्ट्रातल्या गंगांनो या, महाराष्ट्रातल्या पवनांनो या, सहस्र शीर्षा सह्याद्रिये, सात कड्यांसह सात पुड्याई, फेसाळ लाटांनो या, किल्ल्यांच्या तटकटांनो या, अवघड अवघड बुरुजांनो या, जेजुरीच्या खंडेराया बेल भंडाळा उधळत ये, पंढरीच्या पांडुरंगा विठेवर डोलायला ये, तुळजापूरची भवानी माता तोच चैतन्याचा निनाद संबळ गरजत देवी शिवचरित्र गातोय ऐकायला ये. 96 कुळीच्या कुळवंतानो, देवाधिकानो, शूरवीरानो, संत सज्जनानो, आदर्श मातानो, आज मी या पनवेल नगरीमध्ये आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके या नाट्यगृहामध्ये छत्रपती शिवरायांचं गुणगान गातोय. तुम्ही ऐकायला आणि अनुभवायला या. अवघे अवघे या. पोवाडा घडला कुठे? सह्याद्रीच्या कडा कपाऱ्या, दुमदुमतो चौघडा, गिरवितो शौर्याचा धडा, ऐका शाहिराचा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करण प्रारंभे. दफावर ताप तुंतुन्याचा, दफावर ताप तुंतुन्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवरायाच गात गुणगान हो, गिरी रायाच गात गुणगान हो. प्रथम वंदन साधू संताला, प्रथम वंदन साधू संताला, क्रांतिकारकाला, देशभक्ताला, समाजसेवकाला, विचारवंताला, शाहिरांना साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, आज गातो शिवरायाला, आज गातो शिवरायाला.
वंदन शूरवीराला, शाहिरान साज चढविला, शाहिरान साज चढविला, नगर जिल्हा नेवासा तालुक्याला, मुक्कामी नजीक चिंचोलीला, घोडेश्वरी आशीर्वादाला, शाहीर सुनील गुंफी कवनाला, गात पोवाड्याला जिरहाजी गात पोवाड्याला जिरहाजी गात पोवाड्याला जिरहाजी. शाहिराचा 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 खनाना डप, शाहिराचा खनाना डप, उडाली झोप झाला थरकाप, मर्दानो आळस जरा सोडा, मर्दानो आळस जरा सोडा, रण मैदानी उडवा घोडा, आणि शाहिराचा ऐका पोवाडा, हो जी शाहिराचा ऐका. काय घडलेलं आहे आज? छत्रपती शिवरायांचं कार्य राष्ट्रातच नव्हे तर जगाला इतिहास सांगणार आहे. आम्ही आज एक म्हणतोय, शिवरायांचं नाव छत्रपती शिवरायांच्या नावाने जय करतो आम्ही. राजांचं नाव अगदी आजच्या थंडीमधल्या स्वेटरवर सुद्धा आहे, जगदंब जय शिवराय. पण एक लक्षात ठेवा, राजा नावानं कळणार नाही, राजा तुमच्या जय गाजल्यानं कळणार नाही, राजाची मिरवणूक काढली तर अजिबातच कळणार नाही. मी सांगतो, राजांची मूर्ती डोक्यावर मिरवण्यापेक्षा आज राजांचे विचार तुमच्या डोक्यात घाला, ही काळाची गरज आहे. आणि जर माझ्या शिवरायांचे विचार तुमच्या डोक्यात बसले मावळ्यानो, तर एक लक्षात ठेवा, हा महाराष्ट्र स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफांचे चवघडे, मराठी पाऊल पडती पुढे. वेळ लागणार नाही, पण आपलाच मेळ लागत नाही, त्याच्यामुळे वेळ लागतो. म्हणून घडलं काय, छत्रपती शिवरायानं, आमच्या क्रांतीवीरानं अगदी या आद्यक्रांतीपासून या स्वराज्यामध्ये एका एका वीरानं आपल्या प्राणाची आहुती दिली, स्वराज्य निर्माण केलंय. पण ते स्वराज्य आता जरा स्वस्त झालंय, त्याची किंमत वाटत नाही.
कारण आम्ही आज एसी रूम मध्ये आहोत, चैन मध्ये आहोत, अगदी सुख समाधानामध्ये आहे. पण लक्षात ठेवा, जे काही आपण आहोत या क्रांतीवीरामुळे आहोत. जे काही आपण आहोत या देशाच्या सीमेवर कोणतरी जवान छातीवर गोळ्या झेलतोय म्हणून आपण सुरक्षित आहोत, याची जाण आपण ठेवली पाहिजे. म्हणून छत्रपती शिवरायानं काय केलं? महिलावरील अत्याचार, स्वराज्य निर्माण करण्यासाठी मावळ्यांची संख्येला सोबत घेतली. मग राजानं मावळी गोळा केली. सुरुवातीला ऐका, राजांचं विजन काय होतं आणि राजानं काय केलं? हाक दिली बघा मावळ्याला, हाक दिली बघा मावळ्याला, दिली मावळ्याला, दिली मावळ्याला, दिली मावळ्याला, हाक दिली बघा मावळ्याला, दिली मावळ्याला, मावळ्याला हाक दिली. अरे मावळ्यानो या, छोटी छोटी मुलं, आता मावळी म्हणलं की काही जात नाही बर का. या पुणे प्रांतामध्ये मावळ नावाचा प्रांत आहे, या ठिकाणची राहणारी लोक यांना म्हणतात मावळी. यांना गोळा केलं राजानं, आपले विचार सांगितले. ही छोटी छोटी मुलं काहीच येत नव्हतं. मग चिखलाचे ते हत्ती घोडे, चिखलात किती मजा, आणि भविष्यात होणार का शिवाजी राजा, आशेचा किरण मनात चमकून गेला. राजानं सुरुवात केली या मावळ्यांना आपले विचार सांगायला. विचार टसटसून भरले आणि मग प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. आणि मग प्रशिक्षण दिलं कसं? तालमीत ठोकी दंडाला, तालमीत ठोकी दंडाला, मैदानात मारे कुस्तीला, मैदानात मारे कुस्तीला, कधी फेकी उंच भाल्याला, कधी फेकी उंच भाल्याला, तलवारबाजी शिकू लागला, तलवारबाजी शिकू लागला. सर्व विद्येत परिपूर्ण केलं मावळ्याला, केलं मावळ्याला.
केलं मावळ्याला गिरहा गिरी, केलं मावळ्याला गिरहा गिरी री री री.
असं स्वराज्य निर्माण केलं राजानं, लक्षात ठेवा. तोरण्यास बांधले तोरण, तोरण्यास बांधले तोरण, बांधले तोरण, शिवरायाचं नीती धोरण, शाहीर करतो वर्णन, शाहीर करतो वर्णन, करतो वर्णन,
करतो वंदन जिरहा जी, करतो वंदन जिरहा जी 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 जी.
म्हणून भाविकांनो, या ग्रुपची साथ घेऊन या ठिकाणी 10 मिनिटाचा परफॉर्मन्स करता येईल तसा या ठिकाणी केला आहे. महाराष्ट्राची शौर्यगाथा असा छत्रपती शिवरायांचा पोवाड्याचा ग्रुप आहे या ठिकाणी.
शाहिरानं साजा चढविला, साजा चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला. आज गाईल शिवरायाला, आज गाईल शिवरायाला, वंदन माझ्या गुरुवर्याला. शाहीर सुरेश अण्णा जाधव यांना वंदन गुरुवर्याला, वंदन गुरुवर्याला. शाहीर सुनील गुंपी कवनाला, गात पवड्याला जिरा दी गात पवड्याला जिरा. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे. हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर. चिर रामदासी, चिर रामदासी हे.
जोरदार टाळ्या या महाराष्ट्राच्या पहाडी आवाजाकरिता. सुनील गोंधळी शाहीर यांनी खरोखर खूप सुंदरशी शायरी या ठिकाणी सादर केली. आणि मित्रांनो, खरं या शाहिराबद्दल मला एवढंच म्हणावंसं वाटतं की एक मराठी माणूस म्हणून महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणत असताना एवढंच म्हणावंसं वाटतं की विषारी सापाला नाग म्हणतात, विषारी सापाला नाग म्हणतात, चिंगारी भडकते त्याला आग म्हणतात. विषारी सापाला नाग म्हणतात, चिंगारी भडकते त्याला आग म्हणतात. आणि जो मराठी म्हणून जन्माला येतो त्याला डाण्या वाघ.